कोल्हापुरातील मार्केट यार्डमधील नवीन उंच टाकीला शुक्रवारी क्रॉस कनेक्शन जोडण्यात येणार आहे. त्यामुळं कावळा नाका टाकीवर अवलंबून असलेल्या परिसरात शुक्रवारी पाणीपुरवठा खंडित होणार असून 11 मे रोजी अपुरा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. नागरिकांनी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरावं असं आवाहन पाणीपुरवठा विभागानं केलंय. कोल्हापुरातील मार्केट यार्ड परिसरात अमृत पाणी पुरवठा योजनेतून नवी उंच टाकी उभारण्यात आली आहे. या टाकीला 10 मे रोजी क्रॉस कनेक्शन जोडण्याचं काम होणार असल्यानं कावळा नाका टाकीवर अवलंबून असलेल्या भागाला शुक्रवारी पाणीपुरवठा होणार नाही. तसंच शनिवारी अपुरा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. शाहूपुरी व्यापार पेठ ते चौथ्या गल्लीपर्यंत पाच बंगला परिसर, साईक्स एक्सटेन्शन, रुईकर कॉलनी, लोणार वसाहत, राजीव गांधी वसाहत, स्टेशन रोड, घोरपडे गल्ली, महावीर गार्डन परिसर, न्यू शाहूपुरी, पाटोळेवाडी, मुक्तसैनिक वसाहत, घोडकेवाडी, जाधववाडी, बापट कॅम्प, कपूर वसाहत, सह्याद्री सोसायटी, गणेश कॉलनी, अयोध्या कॉलनी या भागात शुक्रवारी पाणीपुरवठा होणार नाही. तर या भागातील नागरिकांनी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरून महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलंय.